नमस्कार मंडळी, अजित पवार यांची दादा अशी ओळख आहे. अजितदादा पवार यांनी राजकारणात अनेक मोठ्या पदांवर त्यांनी अनेक कामे केली आहेत. भल्या भल्या राजकारण्यांची शाळा घेणारे अजित पवार आज उपमुख्यमंत्री या महत्त्वाच्या पदावर आहेत. ते तात्काळ निर्णय घेणारे स्पष्टवक्ते नेते आहेत. तर मित्रांनो, अशा या सन्माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांची पत्नी कोण आहे आणि त्या काय करतात यांच्याविषयी आज आपण जाणून घेणार आहोत. अजितदादा पवार यांच्या पत्नीचे नाव सुनेत्रा पाटील असे आहे. सुनेत्रा पाटील या सामाजिक कार्यकर्ता असून उत्तम पॉलिटिशियन आहेत. मराठवाड्यातील एका मोठ्या राजकारणी कुटुंबात 18 ऑक्टोबर 1963 साली सुनेत्रा यांचा जन्म झाला. राजकारणाचे बाळकडू बालपणीच घरातून मिळाल्यामुळे त्यांना यांसारख्या राजकीय कुटुंबात रुळायला वेळ लागला नाही. अजित पवार व सुनेत्रा पाटील यांचे अरेंज मॅरेज 1985मध्ये झाले आहे. तर मित्रांनो, आपल्या महाराष्ट्राच्या वहिनीसाहेब सुनेत्रा पवार आणि अजितदादा पवार यांची जोडी कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.